महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय पुणे व जुन्नर तालुका क्रीडा शिक्षक संघटना यांच्या अंतर्गत तालुकास्तरीय योगासन स्पर्धा बेल्हे येथील मॉडर्न इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेत तालुक्यातील 14 ते 19 वयोगटातील 12 शाळांतील 110 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या विद्यार्थ्यांची डिसेंबर महिन्यात शारदाबाई पवार विद्यानिकेतन स्कूल, बारामती येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. महेंद्र गुळबे, नवनाथ निर्मल, सचिन पाडेकर, देविदास मटाले स्पर्धेसाठी पंच म्हणून लाभले. यावेळी मॉडर्न इंग्लिश स्कूलच्या प्राचार्या विद्या गाडगे, विश्वस्त दावला कंसे, माजी सैनिक महादेव लामखडे, तालुक्यातील शाळांतील शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. तर जिल्हा स्तरावर निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे संस्थेचे संस्थापक सावकार गुंजाळ, अध्यक्ष गोपीनाथ शिंदे, सीईओ शैलेश ढवळे व संचालक मंडळ, जुन्नर तालुका क्रीडा शिक्षक संघ अध्यक्ष गणेश राऊत यांनी अभिनंदन केलंय. आपला आवाजसाठी विभागीय संपादक रामदास सांगळे, जुन्नर.
आणि आज इथं विविध शाळेतनं जे विद्यार्थी आलेले आहेत योग स्पर्धेसाठी, त्यांचंही welcome. खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. आणि यश अपयश हे आपल्या हातात नसतं, परंतु तुम्ही योगा करताय, योग साधना करताय, प्रत्येकजण पार्टिसिपेट होणार आहे, तर हेच विशेष आहे आणि हीच तुमची अचिव्हमेंट आहे. आणि तुमच्या शाळेतनं तुम्हाला इथे तुम्ही शाळेला रिप्रेझेंट करता इथे आणि त्यामुळे तुमची निवड झालेली आहे. म्हणजे इथे प्रत्येक जण काय आहे, जिंकलेला आहे. म्हणजे तुमच्या शाळेचे तुम्ही प्रतिनिधी आहात, म्हणजे समस्त विद्यार्थ्यांमध्ये तुम्ही नक्कीच छान करत असाल आणि त्यामुळे तुम्ही प्रत्येक जण तुमच्या शाळेतनं जिंकून आलात. तर मग इथे तुम्ही पार्टिसिपेट करताय आणि तुम्हाला इथे प्रेझेंट करायची संधी मिळते, हाच तुमचा काय आहे, विजय आहे. आणि थोडीशी ही वेगळी स्पर्धा आहे, योगात योग स्पर्धा आहे आणि योग किती इम्पॉर्टंट आहे आणि आंतरराष्ट्रीय योगा डे पण आपण साजरा करतो, त्याच्यामुळे तुम्ही सगळे जिंकलात, जिंकणार आहात असंच आपण म्हणूया. आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
रिटायर झालो 12मध्ये. 12मध्ये झाल्यानंतर गावी आलो. गावी जसे आपली मराठी शाळा आहे, तिथं शिक्षकांच्या आणि मुलांना शिक्षण देत होतो. पण आजकाल मुलांना काय झालंय, शारीरिक तणाव सहन होत नाही, कष्ट करायला मागत नाही, सोप्यात सोपं आपल्याला जे हे मिळत. पण योग साधना जर बघितली, मागचा इतिहास बघितला तर ह्या ह्याच्यामधून मुलांना अज्ञान पण आहे, म्हणजे आम्ही त्यामध्ये जात नाही. आज अख्ख्या जगामध्ये ज्ञानेश्वरी लोक वाचतात, त्याच्यामध्ये सहाव्या अध्यायाचं, सहावे अध्याय, त्यामध्ये योग साधना सांगितलेली आहे.
तुम्हाला माहिती असं, चांगदेव महाराजांनी योग सिद्धी आत्मसात करून ते काही काळ आपला आत्मा ब्रह्मांडात लावत होते आणि परत आणत होते. हे का सांगायचं, तर ह्या योग साधनेमुळे आपली
मॉडर्न हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांचा आभार मानतो की त्यांनी संघटनेच्या विनंतीला मान देऊन हे आयोजन दुसरी टर्म असेल ना? दुसरी टर्म असेल. गेल्याही कोरोनाच्या अगोदर याच ठिकाणी योगासनं झाली होती आणि अत्यंत सुंदर असं आयोजन त्याही वेळेस केलं होतं आणि याही वेळेस केलेलं आहे. मी आमच्या संपूर्ण उपस्थित सर्व क्रीडा शिक्षक असतील, कोच असतील, त्याचप्रमाणे संघटनेचे आमचे अध्यक्ष आदरणीय गणेश राऊत सर असतील, सचिव खराडे सर असतील, या सर्वांच्या वतीने विद्यालयाचं आणि आमचे मित्र आदरणीय सुरेश काकडे सर यांचंही मनपूर्वक असं सुरुवातीला आभार मानतो. आज या स्पर्धेच्या निमित्ताने तालुकास्तरीय स्पर्धेचं खऱ्या अर्थाने थोडं लेट, शासनाच्या नियमामुळे थोडं लेट झालं पावसाळी. खऱ्या अर्थाने हे उद्घाटन म्हणजे तालुक्यातलं पहिलं उद्घाटन आहे आणि खऱ्या अर्थाने या स्पर्धा चालू होणार आहेत. सर्वांनी, सर्व खेळाडूंनी खेळाडू वृत्तीने सर्व स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. हार जीत ही होत राहते. जे विजयी होतील त्यांनी अजून तयारी करून आपल्या तालुक्याचं नाव जिल्ह्यावर कसं येईल याचा प्रयत्न केला पाहिजे आणि जे विजय मिळवणार नाही त्यांनी पुन्हा तयारी करून पुढच्या वर्षी आपण कसं प्रावीण्य मिळवू याचा प्रयत्न केला पाहिजे. मी सर्वांच्या वतीने सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो आणि आयोजकांचं धन्यवाद देतो.